काय सांगाल, 2 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते, किती जोड्या या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या आणि कुठून कुठून जोड्यांच्या ठिकाणी समावेश होता आलेला?
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या राजा शंकरपट समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सौंदड या ग्राममध्ये भव्य शंकरपटाचे आयोजन 2 दिवसीय करण्यात आला होता. आज या ठिकाणी या पटानिमित्त 102 जोडी मालकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लोकांच्या आशीर्वादाने प्रेम या पट समितीला भेटत आहे.
मागच्या किती वर्षापासून हा आयोजन करण्यात येत आहे?
मागील आमच्या सौंदड गावामध्ये जेव्हापासून पटला सुरुवात झाली होती तेव्हापासून हा पट आमच्या कायमस्वरूपी तेली समाजाच्या वतीनं आणि परशुराम मामा चांदेवारच्या वतीनं या ठिकाणी सुरू होता. पण कोर्टाच्या माध्यमातून बंदी आल्यामुळे बंदी 20 वर्ष बंदी होता आणि जेव्हापासून मी सरपंच झालो, आदरणीय माजी खासदार सुनीलजी मेंढे यांच्या माध्यमातून संपूर्ण पटावर बंदी हटली आणि तेव्हापासून मागील 3 वर्षापासून सौंदड या ग्राममध्ये पटाचे आयोजन मोठ्या प्रमाणात होत आहे.
पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
पुरस्काराचं स्वरूप 51,000 रुपये रोख राशी होती, द्वितीय 41, तृतीय 31,000 असे 3,30,000चे पारितोषिक पूर्णपणे आम्ही या ठिकाणी वितरित केलेली आहे.